बघा, हा हळद प्लॉट तयार केलेला आहे मी. एक भात शेती आणि नाचणी शेती जी आहे, विशेषतः ती वन्य प्राण्यांकडून तिचं नुकसान होतं आणि त्या भात शेतीला एक पर्याय म्हणून हा एक आर्थिक म्हणजे अर्थार्जन मिळवून देणारी ही शेती म्हणून याच्याकडे मी पाहिलं आहे. हळद शेती आहे. साधारणतः याची जी लागवड आहे ती तेवीस चोवीस मे या दरम्यान मी या ठिकाणी केली. आत्ता जवळपास दोन फूट उंचीची अशी ही रोपं तयार झालेली आहेत आणि जो अवकाळी पाऊस मे महिन्यामध्ये पडत होता, या पावसाचा पुरेपूर उपयोग या हळद शेतीसाठी मी करून घेतला. आणि आता आपण पाहतोय तर ही जी साधारणतः दोन अडीच फुटापर्यंत वाढलेली झाडं आहेत त्यांना आता माती घालण्याचं काम हे मी सुरू केलेलं आहे. कारण आपण पाहतोय या एका रोपाच्या जे रोपाचं जे मूळ आहे या मुळाला हळद चे जे कंद आहेत ते पुढे वाढून त्यांची होत ला होऊ लागलेली आहे आणि मातीचं आच्छादन केल्यानंतर त्यांची वाढ ही चांगल्या प्रकारे होईल. साधारणतः दीड ते पावणे दोन महिन्याची सर्व रोपं आहेत आणि दोनशे ते दोनशे दहा दिवसामध्ये हे येणारं पीक आहे. आणि एक व्यावसायिक दृष्टिकोन आपण जर ठेवलात तर कोकणात देखील आपण एक चांगल्या प्रकारची हळद शेती जी आहे ती करता येते. जे वन्य जीव आहेत त्यांच्यापासून नाचणी आणि भात शेतीचं जे नुकसान आहे ते न होण्यापेक्षा आपण त्याच म्हणजे हे जो आपण प्लॉट पाहतोय या प्लॉटमध्ये मी लागवड केली होती कोकम आणि तत्सम झाडांची, त्याच्यामध्ये आंतरपीक हे घेतलेलं आहे. पूर्वी याच जागेमध्ये आमची भात शेती होती, परंतु ती करण्यासाठी तेवढा वेळ आता मिळत नाही आणि म्हणून कमी वेळ आणि जास्त उत्पादन या दृष्टिकोनातून मी या शेतीकडे पाहिलेलं आहे आणि ते आता करत आहे.